हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खास त्या सगळ्या सुंदर स्त्रियांसाठी आहे ज्या फोर्टी प्लस किंवा फिफ्टी प्लस वयात आहेत आणि ज्यांच्या मनात कधी ना कधी हा प्रश्न नक्की येतो, आता काय घालायचं, हे आपल्याला शोभेल का, लोक काय म्हणतील. सगळ्यात आधी मी एक गोष्ट मनापासून सांगू इच्छिते, वय वाढणं म्हणजे स्टाईल संपणं नाही. खरं तर चाळीस नंतर स्त्री जास्त मॅच्युअर्ड आणि कॉन्फिडंट आणि ग्रेसफुल दिसते. फक्त गरज असते योग्य कपड्यांची निवड करण्याची. आज मी तुम्हाला असे ड्रेस, असे कपडे आणि अशी स्टाईल सांगणार आहे ज्यामध्ये तुम्ही ना खूप साध्या दिसाल ना ओव्हर ड्रेस, पण अगदी स्मार्ट, एलिगंट आणि क्लासी दिसाल. हा व्हिडिओ बघताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला कुणासारखं दिसायचं नाही, आपल्याला आपली बेस्ट व्हर्जन व्हायचं आहे. फोर्टी प्लस आणि फिफ्टी प्लस वयानंतर शरीरात बरेच बदल होतात. कधी वजन वाढतं, कधी पोटाचा भाग जास्त दिसायला लागतो, कधी आर्म्सवर लूज स्किन येते. हे सगळं अगदी नॅचरल आहे आणि म्हणूनच या वयात कपडे निवडताना कम्फर्ट आणि फिट याला सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स द्यायला हवं. सर्वात आधी बोलूया कुर्तीजबद्दल. कुर्ती हा असा एक आउटफिट आहे जो प्रत्येक वयात छान दिसतो, पण चाळीस नंतर स्ट्रेट कट कुर्ती किंवा ए लाईन कुर्ती हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. अशा कुर्तीज बॉडीला नीट शेप देतात, पोटाचं आणि हिप्सचा भाग स्मार्टली कव्हर करतात आणि तुम्हाला खूप नीट आणि स्लिम लुक देतात. खूप टाईट कुर्तीज किंवा खूप टाईट कपडे घालणे टाळले तर जास्त चांगलं. थोडी लूज पण वेल फिटेड कुर्ती ही या वयात परफेक्ट दिसते. कॉटन, रेयॉन किंवा लिनन फॅब्रिक असेल तर दिवसभर घातल्यावरही थकवा येत नाही. कुर्तीसोबत जर तुम्ही प्लाझो किंवा स्ट्रेट पॅन्ट घातल्या तर लुक अजूनच क्लासी होतो. प्लाझो खूप फ्लॉवी असतात, त्यामुळे चालताना एक नॅचरल ग्रेस दिसते. स्ट्रेट पॅन्ट्स उंच दिसायला मदत करतात आणि बॉडी प्रोपोर्शन बॅलन्स ठेवतात. आता आपण अनारकलीबद्दल बोलूया. अनारकली म्हणजे वयाचं बंधन नसलेला आउटफिट. फोर्टी प्लस किंवा फिफ्टी प्लसमध्ये अनारकली घातली तर ती खूपच रॉयल आणि ग्रेसफुल दिसते. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे खूप हेवी एम्ब्रॉयडरी किंवा खूप जास्त फ्लेअर्ड नको. सिंपल अनारकली सॉफ्ट कलरमध्ये लाईट दुपट्टा सोबत घातला तर फंक्शन असो किंवा पूजा असो, किंवा फॅमिली गॅदरिंग असो, तुमचा लुक अगदी एलिगंट दिसतो. आता बोलूया साडीबद्दल. साडी हा भारतीय स्त्रीचा आत्मा आहे, पण फोर्टी प्लस नंतर साडीची निवड खूप थॉटफुली केली पाहिजे. खूप स्टिफ सिल्क साडी किंवा हेवी साडी ऐवजी सॉफ्ट कॉटन, लिनन, शिफॉन किंवा जॉर्जेट साडी चूज केल्या तर साडी सांभाळायलाही सोपी जाते आणि दिसायलाही लाईट वाटते. ब्लाऊज हा साडीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. या वयात डीप नेक किंवा स्लीवलेस ब्लाऊज अवॉइड केलं तर लुक जास्त क्लासी दिसतो. बोट नेक, राऊंड नेक किंवा एल्बो लेंथ स्लीव्ज असलेला ब्लाऊज हा फोर्टी प्लस महिलांसाठी परफेक्ट चॉईस आहे. साडी ड्रॅप करताना प्लेट्स नीट ठेवल्या आणि पल्लू फार जास्त हेवी न ठेवता सिंपल ठेवला तर तुमचं पोश्चर अजूनच कॉन्फिडंट दिसतं. आजकाल कोऑर्ड सेट खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि खरं सांगायचं तर फोर्टी प्लस, फिफ्टी प्लस महिलांवर कोऑर्ड सेट खूप स्मार्ट दिसतात. मॅचिंग टॉप आणि बॉटम असल्यामुळे ड्रेसअप करायला वेळ लागत नाही आणि लुक एकदम पॉलिश दिसतो. न्यूट्रल कलर असे navy blue, olive green, maroon हे कलर ह्या वयात खूप रिच वाटतात. खूप लाऊड प्रिंट किंवा निऑन कलर ऐवजी सॉफ्ट शेड्स निवडा तर मॅच्युरिटी आणि एलिगन्स दोन्ही दिसून येतात. ड्रेस घालताना ॲक्सेसरीजसुद्धा खूप इम्पॉर्टन्स आहेत. खूप हेवी ज्वेलरीऐवजी एक classy pendant, medium size earrings आणि सिम्पल बँगल्स हे सगळं मिळून एक बॅलन्स लुक तयार करतं. फुटवेअरसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. खूप हाय हीलऐवजी ब्लॉक हील्स किंवा कम्फर्टेबल सँडल हे ना फक्त चालायला सोपे असतात तर तुमचा कॉन्फिडन्सही वाढवतात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुमची स्माईल आणि तुमचा कॉन्फिडंट कोणत्याही आउटफिटपेक्षा जास्त सुंदर असतं. फोर्टी प्लस, फिफ्टी प्लस म्हणजे आयुष्याचा सगळ्यात सुंदर टप्पा असतो. या वयात तुम्हाला कुणाला इम्प्रेस करायचं नसतं, फक्त स्वतःला आनंदी ठेवायचं असतं. योग्य कपडे घाला, स्वतःवर प्रेम करा आणि लक्षात ठेवा, स्टायलिश दिसायला वय अडथळा नाही, कॉन्फिडन्सच खरी फॅशन आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.